दिनांक 16 एप्रिल रोजी देगलूर येथील नगेश्वर मंदिर येथे सायंकाळी 5 वाजता आर्यवैश्य मित्र मंडळ देगलूरतर्फे सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. वेद वेदांग चक्रवर्ती वेदशास्त्र परमपूजनीय गणेश्वर शास्त्री द्रविड यांचा तसेच देगलूर नगरीचे भूमिपुत्र आर्यवैश्यभूषण व समाजसेवक दिनेश संगमनाथराव मुनगिलवार यांचा महाराष्ट्र राज्य आर्यवैश्य महासभेच्या सदस्यपदी निवड झाल्यानिमित्त तसेच भावनाताई दाशेटवार, भारतीय जनता पार्टी देगलूर यांचा बाळशास्त्री जांभेकर दर्पण पत्रकार संघ यांच्या वतीने कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार 2025 पदी निवड झाल्याबद्दल धनपाल सूर्यनारायणजी, आमदार निजामाबाद, तेलंगणा यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथी चंद्रशेखर महाराज देगलूर, आदरणीय तथा माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार, भाजपचे राज्य उपाध्यक्ष अमरनाथ राजूरकर, प्रमुख पाहुणे नंदकुमार गादेवार, गोविंद बिडवई, दिलीप कुंदकुर्ती, सूर्यकांत शिरपेवार, माधुरीताई कोल्हे, बबिताताई अष्टेकर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच देगलूर, बिलोली, मुखेड तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.